नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो बघा आपल्या मागे काय आहे, तर तूच विठ्ठल, विठ्ठला तूच म्हणजे आपल्या मागे साक्षात विठ्ठल खडा आहे, विठ्ठल उभा आहे असं म्हटलं तर हरकत नाहीये. कन्फ्यूज होऊ नका, कारण त्याचं काय आहे की लवकरच विठ्ठल तूच नावाचा एक सुंदर मराठी चित्रपट प्रदर्शित होणार आहे आणि त्याच्याच आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स चालू आहे आणि त्या निमित्ताने आपण त्यांच्या कलाकारांसोबत थोड्याशा हलक्याशा आणि पक्क्याशा गप्पा मारूया. सो सगळ्यात पहिल्यांदा विठ्ठला तूच या चित्रपटाचे जे आमचे निर्माते आहेत आणि जे या सिनेमाचे जे मुख्य हिरो आहेत त्यांच्याशी आपण बोलूया. सर, मला तुमचं नाव सांगा आणि काय आहे हा सिनेमा त्याबद्दल सांगाल.
सर, माझं नाव योगेश जम्मा.
हम्म?
विठ्ठल शिंदे या भूमिकेत मी आपणास दिसणार आहे.
हम्म.
तर ही विठ्ठल विठ्ठला तूच हे का जे जी फिल्म आहे ती एक खूपच एंटरटेनमेंट आहे.
हम्म.
यामध्ये कॉमेडी आहे, फाईट आहे, ॲक्शन आहे आणि प्रेक्षकांना पूर्ण चित्रपट आनंदाने बघता यावं आणि कुटुंबासहित बघता यावं इतकं छान चित्रपट.
येस, मराठी फिल्म आहे त्याच्यामुळे फॅमिली सहित बघण्यासारखा सिनेमा आहे. नावातच विठ्ठला तूच आहे, विठ्ठला तूच आहे म्हणूनच याच कलाकाराला विचारणार आहे, हा विठ्ठला तूच हा विठ्ठलाचा सिनेमा आहे का एक सामाजिक सिनेमा आहे, काय आहे काय?
हां, ॲक्च्युली हा विठ्ठला तूच म्हणलं की हा पिक्चर हा देवाचा पिक्चर आहे किंवा धार्मिक पिक्चर, तर तसा काय नाही आहे.
हा हा
ह्याची जी भूमिका आहे विठ्ठला कॅरेक्टरचं नाव आहे विठ्ठल शिंदे आहे, त्यामुळं तो जो कॅरेक्टर आहे त्याच्याभोवती सर्व स्टोरी फिरत आहे.
हा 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 अच्छा
त्यामुळे विठ्ठला तूच कुठल्याही गोष्टीसाठी त्याला जबाबदार हा विठ्ठला तूच आहे, त्यामुळं त्यासाठी विठ्ठला तूच हे नाव आहे.
अच्छा, म्हणून विठ्ठलाचं नाव आहे त्याच्यामध्ये. खरं तर तुमच्या भाषेकडनं असं वाटतं की तुम्ही सोलापूरकडचे वाटताय, कारण मित्रांनो आपली मराठी भाषा अशी आहे किंवा आपली मराठी कलावंत असे आहे की संपूर्ण आजकाल मराठी चित्रपटामध्ये एक काळ होता की फक्त आणि फक्त पुणे, मुंबई आणि कोल्हापूरचेच आपल्याला कलाकार दिसायचे, पण आता तसं नाही आहे. सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव असेल, नाशिक असेल, सगळीकडचे कलाकार आपल्याला दिसतात आणि त्यापैकी सर सोलापूरचे आहेत. त्यामुळे भाषेतलं जी मजा असते ना ती लगेच आपल्याला कळलेली आहे. तर हे आपले मुख्य नायक आहेत. हे जरी नायक असेल तर त्यांच्यासोबत त्यांना नेहमी सहकार्य करणारे आमचे एक मित्र आहेत डॉक्टर प्रमोद काळे सर आहेत.
प्रमोद काळे.
हे स्वतः एक एंटरप्रिनियर आहेत आणि स्वतः एंटरटेनमेंटमध्ये काम करतात. या सिनेमासोबत त्यांनी एक सुंदर भूमिका केली आहे. सर, काय सांगाल या सिनेमाबद्दल, काय आहे हा सिनेमा?
सर, आम्ही पहिल्यांदाच या सिनेमाकडे बघतोय, ते एक कंटेंट ओरिएंटेड फिल्म म्हणून बघतोय. म्हणजे याचा जरी हे त्याचे मुख्य अभिनेते असतील, हिरो असतील, तरी पण आम्ही त्याचा जो गाभा आहे का त्याचा आशय आहे त्याला खरं आम्ही हिरो म्हणून बघतोय. आणि ते चांगली कथा, चांगला कंटेंट पूर्ण महाराष्ट्रावर पोचावा यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतो.
करेक्ट, व्हेरी गुड.
अक्षर मानव जी आमची संघटना आहे ती जवळजवळ तेवीस हजार आमचे सभासद आहेत आणि ते पंचेचाळीस हजार गावामधून महाराष्ट्रात विखुरले गेलेले आहेत.
बरं,
आणि हे सगळी लोक मराठी चित्रपट, मराठी भाषा, मराठी संस्कार, मराठी संस्कृती ही लोकांच्यापर्यंत पोचवावी पोचावी म्हणून आम्ही झिरो बजेट पब्लिसिटी म्हणजे निर्मात्याला अक्षर मानव सर.
हो, अच्छा, अक्ष हां अक्षर मानव म्हणजे साहित्य आणि सिनेमा हे दोन दोघांचं सा- सांगड घालणारं दिसतंय, नावावरूनच कळतंय साहित्य आणि सिनेमा एकत्र असावा.
साहित्य साहित्य आणि सिनेमा जरी असलं तर सर आम्ही ऐंशी विभागात सुद्धा काम करतोय.
वा
म्हणजे मध आहे, चूल आहे, अशा बऱ्याच सायकल आहे, बऱ्याच विभागात काम करतोय.
वा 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 अक्षर मानव लक्षात ठेवा, आपण फिल्मची पब्लिसिटी करतोय, अक्षर मानवाची नाहीये, त्याच्यामुळे आपण अं, सिनेमाबद्दल बोलूया.
पण
तर सर, तुमच्या अक्षर मानवाबद्दल नक्कीच आम्ही जाणून घेऊया, पण या सिनेमामध्ये तुमचा रोल काय?
तर नक्की सर, मी या मुलींचं काम करतोय एक भाग. दुसरी गोष्ट म्हणजे याची पब्लिसिटी जबाबदारी माझ्यावरती आहे.
येस.
तिसरी गोष्ट, याचं वितरणही मी आणि माझ्यासोबत आणखी एक कंपनी, आम्ही दोघं मिळून अक्षर मानवचे.
अच्छा, तुम्ही डिस्ट्रीब्युटर सुद्धा आहात.
हां
सर, फिल्मचे डिस्ट्रीब्युटर आहात, काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला डिस्ट्रीब्युशनचा सर?
सर, आम्हाला हा एक्सपिरियन्स आहे की सिनेमे, मराठी सिनेमे खेडोपाड्यापर्यंत पोहोचत नाहीत, हा फार मोठा अनुभव आमच्या पाठीशी.
हां, येस,
मग त्यातली उत्तर आम्ही शोधायचा प्रयत्न केला की ती पोचवायची कशी, हा महत्त्वाचा भाग आमच्या.
करेक्ट आहे. जसं सरांनी मगाशी सांगितलं की सिनेमा मराठी सिनेमा हा कंटेंट ओरिएंटेड पाहिजे, कारण मराठी सिनेमाचा हा इतिहास आहे, कारण जगाच्या पाठीवर मराठी सिनेमा कंटेंटसाठीच ओळखला जातो आणि नक्कीच तीच मेघ यांनी पकडलेली आहे, त्याच मेघेवर यांनी हा सिनेमा बनवला आहे अशी अपेक्षा करूया. तर मित्रांनो, असं वाटतंय की हा सिनेमा जबरदस्त धमाल असणार आहे, एक फॅमिली ओरिएंटेड फिल्म असणार आहे आणि नक्कीच तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये राज्य करणारा, घर करणारा आणि त्या विठ्ठलाला लाख वेळा नमन करणारा हा सिनेमा असावा. म्हणूनच मी तुम्हाला विनंती करणार आहे की प्लीज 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 या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झालाय, ट्रेलर संपूर्ण युट्यूबवर रिलीज झाला आहे.
ट्रेलर रिलीज झाला.
जस्ट टाईप तू विठ्ठला तूच, तुम्हाला याचा ट्रेलर पाहायला मिळेल. आणि हो, याची आणखीन एक जमेची बाजू अशी आहे की या सिनेमामध्ये हर्षित अभिराज म्युझिकल हे तुम्ही नाव ऐकलं असेल. हर्षित अभिराज हे नाव संगीत संगीत क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे. ज्यां त्यांचे आत्तापर्यंत जेवढे सिनेमे आले सगळे सुपर डुपर हिट झाले आहेत, त्यांचंच म्युझिक या सिनेमाला लाभलेलं आहे, त्याच्यामुळं डाऊटच नाही आहे. एक सुंदर कंटेंट या ठिकाणी बनलेला आहे, त्यात काहीच वाईट नाही आहे, काहीच डाऊट नाही आहे. So I like to request, माझ्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे की प्लीज तुम्ही जा, ह्या सिनेमाचा ट्रेलर बघा आणि लवकरच तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये हा रिलीज होणार आहे. या सिनेमाला भरभरून प्रेम द्या. तुम्ही या सिनेमाला प्रेम देईल, विठ्ठल तुम्हाला प्रसन्न होईल. Signing off.
Thank you.